संमेलनाला माननीय 88व्या नाट्य संमेलनाला सोलापूरला झालं होतं. त्यावेळेला माननीय सुशील कुमारजी शिंदे हे केंद्रीय ऊर्जा मंत्री होते आणि त्या नाट्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष होते. 88व्या संमेलनानंतर आता 100रावं पुन्हा सोलापूरला आहे. म्हणजे राज्यात 6 ठिकाणी 100रावं आहे, पिंपरी चिंचवड आत्ताच झालं, तसं सोलापूरला आहे. त्या संमेलनाला 27 तारखेच्या उद्घाटनाला त्यांनी स्वतः ते खूप चांगले कलाकार, अनेक महाविद्यालयीन जीवनात त्यांनी नाटकांमध्ये भाग घेतलेला, 88वा नाट्य संमेलनाचे अध्यक्ष होते, म्हणून आम्ही निमंत्रण द्यायला आलो होतो की तुम्ही 27 तारखेला उद्घाटन त्याला यावं. त्या व्यतिरिक्त कुठलाही राजकीय विषय नाही. नाही, अशी असं आहे की अधिकृतपणे तर 19लाही नाही आणि आताही नाही, कोणी त्यांना ऑफर दिली नाही. शेवटी नात्याच्या आधारे, रिलेशनच्या आधारे, हाय सुशीलजी येणार की नाही किंवा मुलीला जरी पाठवणार की नाही असं कोणी ते म्हटलं असेल. नितीनजी गडकरींसारखे आमचे नेते आहेत, ते जगनमित्र आहेत, आताही अनेक आठवणी त्यांनी गडकरींच्या काढल्या, तर त्यातले समजा कोणी म्हणाला असेल तर ती काय राजकीय भेट म्हणता येणार नाही किंवा ती काय राजकीय ऑफर म्हणता येणार नाही. राजकीय भेट ही तुम्हाला वर्षानुवर्ष कळत नाही कधी झालेली, इतकी ती गुप्त असते.
त्यांनी असं म्हणलं की एक मोठ्या नेत्यांनी.
त्यामुळे इतक्या जाहीरपणे मी आलो आणि सगळे नाट्य संमेलनाचे पदाधिकारी बरोबर घेऊन आलो. ते प्युअरली नाट्य संमेलनाचा विषय होता. जेव्हा केव्हा त्यांची राजकीय भेट होईल माहीत नाही, होईल की नाही, त्यावेळेला तुम्हाला कधी कळणार. आज आमच्या प्रदेश अध्यक्षांसहित प्रवीण दरेकरांसहित सगळ्यांनीच असं म्हटलं की सुशीलकुमार शिंदेसारख्या काही फॅमिलीज त्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अतिशय सुसंस्कृत फॅमिलीज म्हणून प्रसिद्ध आहेत की ज्यांच्यावर कधीही कोणी शिंतोडे उडवले नाही.
असे नेते आपल्याकडे.
त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून प्रणितीताई पण आहे की ज्या आक्रमक आहेत पण सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नासाठी आक्रमक आहेत. तर अशी सुसंस्कृत फॅमिली, अशा आक्रमक प्रणितीताई त्या भारतीय जनता पार्टी झाल्या तर आम्ही स्वागतच करू. पण अशी कुठलीही ऑफर ना बीजेपीने दिली किंवा अशी कुठलीही इच्छा ना त्यांनी व्यक्त केली. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड जल्लोष आहे. माननीय मोदीजी हे वेगवेगळ्या वेळेला सोलापूरला आले, त्यांनी प्रत्येक वेळेला सोलापूरच्या सर्वसामान्य माणसाने उत्स्फूर्तपणे त्यांच्या सभांना उपस्थिती लावलेली आहे. आणि आता थोडं कार्यक्रमाचं ठिकाण दूर आहे, जवळजवळ 12 किलोमीटर लांब आहे.
जाण्या येण्याच्या सुविधा इतक्या अजून झाल्या नाहीत तिथे, तरीही पूर्ण जो मंडप आहे, तो जो 1 लाख संख्येचा हा मंडप जो आहे तो भरेल. याचं कारण पूर्ण जिल्हाभरातून लोक उत्स्फूर्तपणे सकाळपासून येऊन आपापले सीट पकडणार. जे आशिष देशमुख असं म्हणाले हे पण माहिती नाही, कारण माझे राज्याचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळेजी सकाळपासून सोलापुरात होते, आम्ही एकत्रच आलो पुण्याहून. ते आत्ता गेल्यानंतर मी जरा मोकळा झालो. त्यामुळे अशा प्रकारच्या बातम्या ज्या आहेत, आशिष देशमुख असं म्हणाले, sanjay raut तसं म्हणाले, असं मी आता थोडं शांतपणे बसून बघितल्यानंतरच तुम्हाला सांगू शकेन. आशिष देशमुखांना कोण कोण विचारेन, अरे कुठले दोन माजी मुख्यमंत्री म्हणताय असं विचारेन, पण त्या दोन माजी मुख्यमंत्र्यांमध्ये सुशिलकुमार शिंदे नक्कीच नाही. आता तरी असं वाटतंय की त्यांना एका दिवशी 3 कार्यक्रम आहेत आणि वेगवेगळ्या राज्यात आहेत. पुढचा कार्यक्रम मला वाटतं त्यांचा बंगलोरमध्ये आहे. त्यामुळे बहुधा या 15,000 घरांचं लोकार्पण त्यांचं खूप दिवस पेंडिंग होतं, जे कार्यक्रम पेंडिंग होता, तेवढ्या करून ते लगेच जातील असं माझं मत आहे. माझा प्रयत्न असा चालला आहे की सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये त्यांनी दर्शनाला यावं, त्याला जोडून एक छोटासा रोड शो करावा. पण त्यांचं कार्यक्रमाचं ठिकाण जे आहे ते कुंभारी आहे, तिथे 3 हेलिपॅड केले, मग तिथे उतरा, गावात या, पुन्हा तिथे जा, ते त्यांच्या वेळापत्रकात बसत नाही असं दिसतंय. पण असाही विषय आला आहे की अजूनही यात्रा, गड्डा यात्रा चालू आहे, ती 20 तारखेपर्यंत चालेल, खूप गर्दी आहे. ते आज आमच्या राज्याचे अध्यक्ष बावनकुळे जाणार होते, मग गर्दी पाहता ते म्हणाले मी आता 19ला जाईन.